आपण पाहत आहात Action Maharashtra News.
विश्रांतवाडी पोलीस स्टेशनची धडक कारवाई, जबरी चोरी करणारी टोळी गजाआड. शरीर सुखासाठी मुलगी देतो असे सांगून आळंदीतील एका तरुणाचा ओप्पो कंपनीचा मोबाईल आणि तब्बल 43,000 रुपये फोनपेद्वारे घेऊन फसवणूक केली. विश्रांतवाडी पोलीस स्टेशनकडून मिळालेल्या माहितीनुसार सदर गुन्ह्यातील फिर्यादीला फेसबुकवरून तीन अनोळखी इसमांनी संपर्क साधून शरीर सुखासाठी मुलगी देतो असे सांगून विश्रांतवाडी कस्तुरबावाडी येथे दगडी खाणीजवळ निर्जन स्थळी बोलवले व त्याच्याकडील ओप्पो कंपनीचा मोबाईल जबरदस्तीने काढून घेऊन फोनपेद्वारे 43,000 घेऊन तरुणाची लुबाडणूक केली. सदर गुन्ह्याबाबत विश्रांतवाडी पोलिसांनी तांत्रिक माहिती काढून गुप्त बातमीदाराच्या आधारे आरोपी अमन अजित शेख, राहणार साईनगर, वडगाव शेरी, मजर जुबेर खान, राहणार महाराष्ट्र हाऊसिंग सोसायटी, नागपूर चाळ, येरवडा, दीपक शांताराम कांबळे, राहणार जाधवनगर, येरवडा यांना विश्रांतवाडी पोलिसांनी सापळा रचून अटक केली. त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली. माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांची रवानगी येरवडा कारागृहात करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याची कारवाई श्री मनोज पाटील, अप्पर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, श्री विजयकुमार मगर, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 4, पुणे शहर, माननीय आरती बनसोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त, खडकी विभाग, पुणे, माननीय कांचन जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, विश्रांतवाडी पोलीस स्टेशन, श्री भालचंद्र ढवळे, पोलीस निरीक्षक गुन्हे, विश्रांतवाडी पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली श्री नितीन राठोड, पोलीस उपनिरीक्षक, अंमलदार पोलीस हवालदार दीपक चव्हाण, यशवंत किरवे, पोलीस अंमलदार संपत भोसले, संजय बादरे, संदीप देवकाते, प्रफुल्ल मोरे, शेखर खराडे, किशोर भुसारे, अनिल भारमळ, अक्षय चपटे यांच्या पथकाने कामगिरी बजावली.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.